पिंगळी येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून महाआरोग्य शिबिर. parbhani जिल्ह्यातील पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ विद्यालय येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात बीपी, शुगर, डोळे, कान, नाक, घसा आणि बालरोग यांची मोफत तपासणी व औषध वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबादास गरुड तर आयोजक अंगद गरुड होते. पिंगळी व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले, आमची विधानसभा आरोग्यमुक्त व्हावी हीच संकल्पना असून त्यानुसार अशी शिबिरे घेत आहोत.
पिंगळी या सर्कलमध्ये आज आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ज्या काही लोकांना अडीअडचणी असतील आरोग्याच्या संदर्भातल्या, त्या अडीअडचणी दूर करण्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक सर्कलला, प्रत्येक गावामध्ये आम्ही अशा आरोग्य शिबिर घेतोय. आज पिंगळीचं हे महाआरोग्य शिबिर होतं. यामध्ये बरेच रुग्ण आजूबाजूच्या परिसरातले सुद्धा आलेले आहेत. त्यामध्ये काही डोळ्याचे ऑपरेशनसुद्धा आम्ही मोफत करतो. कॅटरॅक्टमुक्त विधानसभा ही जी घोषणा आहे आपली, त्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास 10,500 लोकांचे ऑपरेशन आजपर्यंत झालेले आहेत. 60 वर्षाच्या वरच्या लोकांना आम्ही एक चष्मासुद्धा या निमित्तानं देतो आहे. हे आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आपला मतदारसंघ सुदृढ राहिला पाहिजे, आरोग्ययुक्त हा मतदारसंघ राहिला पाहिजे. म्हणून हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, डायलिसिस असेल किंवा नव्यानं आता कॅन्सर युनिटसुद्धा आपण सुरू करतो आहे. पेट स्कॅनसारखी मशीनसुद्धा आज parbhaniमध्ये येते आहे. आता तुम्हाला माहीत असेल की ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर एवढा वाढलेला आहे की जर 100 महिलेमागं 5 महिलांना हा कॅन्सर डिटेक्ट होतो आहे. म्हणून याच्यासाठी सुद्धा मॅमोग्राफीची मशीन आम्ही आता आमच्या मेडिकल कॉलेजला आपल्या उपलब्ध करून देतो आहे, जेणेकरून अर्ली स्टेजमध्ये लवकर जर त्याचं निदान झालं तर त्याच्यावर इलाज होऊ शकतो आणि आपल्या माता भगिनी यांचे जीव वाचू शकतो. सर्वायकल कॅन्सर असेल त्याचासुद्धा आम्ही आता विधानसभेत मागणी केलेली आहे की बाबा ती 15 ते 35 वर्षाच्या महिलेला ती जर वॅक्सिन फ्री केली तर सर्विक्स कॅन्सरसुद्धा बरा होऊ शकतो. अशा आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या आरोग्याच्या समस्याला कुठंतरी एक चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, यासाठी या आरोग्य शिबिराची आम्ही प्रत्येक गावामध्ये आयोजन करतोय. जेणेकरून तुम्ही पाहिलं असेल की शेती करणारे लोक असतात, शेतकरी असतात, त्यांच्या लवकर लक्षात येत नाही, कुठं गाठ आलेली असेल, कुठं डोळ्यावर दिसत नसेल, तर तसंच लोक आपलं जीवन व्यतीत करतात. म्हणून त्या लोकांना आणि मॅक्झिमम करून ज्येष्ठ नागरिकांना याची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय. शहरामध्ये सुद्धा अशा आरोग्य शिबिर आपण आयोजित करतोय. शहरामधून 4 मोफत गाड्या आपण सुरू केल्या बस सेवा. आता आमचा मानस असा आहे की जर प्रतिसाद बघून पिंगळी इथून सुद्धा एक मोफत गाडी आम्ही मिरखेलतून सुरू करतोय. रुग्ण सेवेसाठी रुग्ण वाहन एक उपलब्ध करून देतोय. पण फ्री बस सेवा सुरू झाल्यानंतर सकाळी लोक येतील त्या बसनं, इलाज करतील आणि परत वापस आपल्या घरी पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही हाती घेतलेली आहे. म्हणून आरोग्ययुक्त ही विधानसभा आपल्याला निर्माण करायची.
आज जे शिबिर चालू झालं, ग्रामीण भागातील गरीब गरीब जे लोक आहेत, शेतकरी आहेत, महिला आहेत, त्याकरता असं उपयुक्त असणारं आयोजन करणारा फक्त एकच आमदार आतापर्यंत तरी कोणी केलं नाही. ज्यांनी केलं त्यांचं आमदार साहेबांनी केलेलं आहे, राहुल पाटील साहेबांनी. आम्ही तर एक नाम मात्र आहे, पण टोटल जे करायचं काम ते आमदार पाटील साहेबांनी केलेलं आहे. ग्रामीण भागातील सगळ्या जे पैसे खर्च करू शकत नाहीत, दवाखान्यात जाऊ शकत नाहीत, उपचार घेऊ शकत नाहीत, अशा सर्वसामान्य माणसाकरता त्यांचा हा मनातून केलेला स्तुत्य उपक्रम आहे.
शिबिरात अंदाजे किती लोकांनी सहभाग घेतलेला आहे?
1000पेक्षा जास्ती जे लोक आहेत त्यांची नोंदणी झालेली आहे, त्यांचा ते आज लाभ घेत आहेत. पिंगळी गावातील आणि जवळच्या जवळजवळ 20 खेड्यातील मुलं मुले या कॉलेजच्या उच्च उच्च कॉलेज जे सिनियर कॉलेज आहे त्या कॉलेजच्या माध्यमातून शिक्षण घेतात. त्यांच्या आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळं आज पिंगळी व जवळच्या गावातील आज तालुका प्लेसशिवाय कॉलेज नव्हतं. ग्रामीण भागातील कॉलेज आपलंच एक कॉलेज इथं केलेलं साहेबांच्या प्रयत्नातून भांडून करून आणलं. त्यामुळे त्या ग्रामीण भागातील मुली, महिला की ज्या लग्न झाल्यानंतर पण आज शिकायला येतात, शिक्षण घेतात, त्यांची इच्छा पूर्ण होते. त्याकरिता आमदार साहेबांनी मनातून प्रयत्न केले, कॉलेज आणलं. एवढंच काय, परीक्षेचं केंद्र पण पिंगळीला आणून त्यांनी दिलं. त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातील विशेष करून महिला ज्या लग्न झालेल्या नाही झालेल्या या शिक्षण घेत आहेत. आणि आज आमदार साहेबांच्या हस्ते आमच्या गावातील जी BSc graduation complete झालेली मुलगी आपल्या कॉलेजची, तिचा सत्कार साहेबांच्या हस्ते आज करण्यात आला. आज खऱ्या अर्थानं शिक्षणाचं सुरुवात झाली की आज ग्रामीण भागातील मुलगी की जे एक पैसा न खर्च करता शिक्षण घेऊ शकते, स्वतःचं भविष्य ती उज्ज्वल करू शकते.